हा व्हिडिओ पाहिल्यानंतर डास पळवण्यासाठी तुम्हाला कुठल्याही केमिकलचा वापर करायची गरज नाही. व्हिडिओमध्ये दहा अशी झाडे सांगतोय की जी जर तुम्ही तुमच्या घरच्या आवारात किंवा घरामध्ये किंवा छोट्याशा कुंडीमध्ये तुमच्या घराच्या गेटसमोर जरी ठेवली तर तुमच्या घरात एकही डास येणार नाही. ही दहाही झाडं डासांची जी कमजोरी आहे तिच्यावर हल्ला करून डासांना कायमस्वरूपी घरातून पळवून लावण्यामध्ये यशस्वी झालेले आहेत. ही झाडं घराच्या आसपास घरामध्ये किंवा कुंडीमध्ये जरी लावली तर घरामध्ये हिरवळ तर होईलच, त्याचबरोबर घरामध्ये ऑक्सिजनचं प्रमाण वाढून घरामध्ये येणाऱ्या मच्छरांचं प्रमाण अगदी शून्य टक्के होणार आहे. आपल्या माहितीनुसार घराभोवती, घराच्या आत आसपास जर कुठं झाडे असतील तर त्याच्यामध्ये डास होतात असा आपला समज आहे. पण ही झाडे त्यांना आपल्या स्वतःकडे आकर्षित करून त्यांचा खात्मा जागच्या जागेवर करत असतात, अशी प्रभावी ही झाडे आहेत. जर तुम्ही मच्छर घरातील मच्छर घालवण्यासाठी, डास घालवण्यासाठी केमिकलयुक्त स्प्रे, कॉईल किंवा वेगवेगळे फास्ट कार्ड किंवा अशा गोष्टी जर वापरत असाल तर ते आता इथून पुढे वापरायची गरज नाही, कारण की त्याने आरोग्याला मोठा धोका निर्माण होऊ शकतो. तर त्यामुळेच अतिशय नॅचरल पद्धतीनं आणि एकदाच काम करायचं आहे, एकदाच ते झाड लावायचं आहे, भले का एका छोट्या कुंडीत रोप जरी लावलं तरी देखील तुमचं वर्षानुवर्ष डासांचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे. तर त्यामुळे व्हिडिओ अतिशय लक्षपूर्वक शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलला नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. मच्छर आणि त्यामुळे होणारे आजार हे काय आपल्याला नवीन नाही आहे. ऋतू कोणताही असू द्या, डासांची पैदास ही नित्याचीच. लहान मुलांना पार्कमध्ये खेळताना डास चावल्यामुळे त्वचेवर पुरळ येते, त्यामुळे त्यांची चिडचिड होते. डेंग्यू, मलेरिया हे आजार डोकं वर करतात. त्यामुळे घराजवळ डासांची पैदास होऊ नये यासाठी काळजी घेण्याचं आवाहन देखील करण्यात येत असतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला कुठल्या केमिकल किंवा कुठल्या उपायाबद्दल माहिती देत नाही, तर अशा नैसर्गिक काही अशी झाडं आहेत, दहा झाडांबद्दल आज माहिती देतोय की जी तुमच्या घरापासून मच्छरांना कायमस्वरूपी दूर दूर ठेवण्याचं काम करेल. त्यामुळे ही रोपं तुम्ही तुमच्या घरात नक्की लावली पाहिजे. बऱ्याचदा घरात जी ही छोटी रोपं आपण लावतो त्यात पाणी साचतं आणि त्यात पाण्यात डासाची पैदास होते. अशा वेळेस डासाच्या त्रासाने आपण हैराण होतो आणि मग घरातील ही रोपं रोपं लावायची नाहीत असं आपण ठरवतो. पण ही जी रोपं आहेत तर ही त्या कुंडीमधलं पूर्ण पाणी शोषून घेऊन पूर्ण कोरडेपणा तयार करतात आणि घरभर त्यांचा जो वास आहे तो पसरतो. त्या वासाने मनुष्याला काही होत नाही, उलटी फायदा होतो, पण डास घराबाहेर पळ काढायला सुरुवात करतात. डासांवर अभ्यास करताना असं लक्षात आलेलं आहे की डासांची नजर ही फार कमजोर असते. डास त्याचं भक्ष्य किंवा आपण मनुष्य यांना तो वासाद्वारे शोधत असतो. डासाच्या तोंडाभोवती काही विशेष केस असतात आणि त्या केसांवर ग्रंथी असतात. या ग्रंथीद्वारे त्यांना खूप लांबून आणि एक विशेष वास त्या ठिकाणी घ्यायची क्षमता वाढलेली असते. त्यांना लॅक्टिक ॲसिडचा वास खूप आवडत असतो आणि त्यामुळेच ते मानवी शरीराकडे आकर्षित होत असतात आणि याच कमजोरीचा फायदा हे पुढील दहा झाडं घेत असतात आणि त्यांचा खात्मा जागच्या जागेवर करत असतात.
प्रत्येक झाड हे खूप महत्त्वाचं आहे. वेगवेगळ्या कंडिशनमध्ये वेगवेगळं झाड काम करू शकतं. एखादं झाड तुमच्याकडे काम करेल, एखादं झाड करणार नाही, पण दहापैकी एक तरी झाड अगदी तुमच्याकडे काम केल्याशिवाय राहणार नाही. यातले शेवटचे दोन झाडं तर सगळ्यात जालिम असणार आहे. पहिलं झाड पुदिना. आता पुदिना हा मच्छर पळवण्यासाठी अतिशय महत्त्वाचं काम करतो. याच्यामध्ये मेंथा नावाचं केमिकल असतं, तर यामुळे डास ते स्वतःकडे आकर्षित करून त्यांना तिथेच त्यांचा खात्मा करण्याचं काम हे करत असतं. वैज्ञानिकांनी केलेल्या एका अभ्यासात असं लक्षात आलेलं आहे की पेपरमिंट ऑइल म्हणजे या पुदिन्याचं जे ऑइल आहे ते जर आपण आपल्या शरीरावर जर चोळलं तर कुठल्याही प्रकारचा डास आपल्यापाशी येत नाही. डासांना याचा वास हा बिलकुल आवडत नसतो. त्यामुळेच पुदिनाचं छोटंसं झाड किंवा रोप तुम्ही जरी घरापुढे लावलं तर जबरदस्त याचा रिझल्ट त्या ठिकाणी येत असतो. दोन नंबरचं झाड जे प्रत्येकाच्या घरासमोर असतं ते म्हणजे तुलसी. होय, ही जी काय तुलसी आहे तर ही तुलसी देखील डास पळवण्यासाठी खूप जबरदस्त काम करत असते. आता आपण या तुळशीच्या रोपाची दररोज पूजा करतो, पण ते डास दूर करण्याचं देखील काम करतं. आपल्या आरोग्यापासून डासांना दूर नेण्यापर्यंत तुळशी खूप फायदेशीर आहे. डासांना घरापासून दूर ठेवण्यासाठी तुळशीचे रोप घराबाहेर किंवा खिडकीत लावणं गरजेचं आहे. तुळशीचा जो एक विशेष गम गंध किंवा जो वास येत असतो तर तो वास देखील कीटकांना किंवा जे काय आपले डास आहेत त्यांना आवडत नसतो, त्यामुळे ते घराबाहेर पळ काढतात. त्यानंतरचं तिसरं जे झाड आहे ते म्हणजे लॅव्हेंडर. आता लॅव्हेंडर ही वनस्पती हिला डासांचा शत्रू मानलं जातं. बाजारात मिळणारे मॉस्किटो रिपेलंट त्वचा आणि आरोग्यास हानी पोहोचवतात, परंतु डासांना स्वतःपासून दूर ठेवण्यासाठी या वनस्पतीचा वापर हा सर्वोत्तम पर्याय असू शकतो. मॉस्किटो म्हणजे डासांचे रिपेलंट जे काही केमिकल येतात किंवा काही जे सोल्युशन्स येतात जे आपण अंगावर लावतो तर ते मार्केटमध्ये जर तयार होतात तर त्यापेक्षा लेव्हेंडर जर घरामध्ये असेल तर कुठल्याही प्रकारचा डास तुमच्या अंगाला शिवत नाही. या लेव्हेंडरचं तेल देखील पाण्यात मिसळून याचा जर स्प्रे जरी मारला किंवा शरीराला जरी लावलं तरी देखील चमत्कारिकरित्या एकही डास तुमच्या घराजवळ येणार नाही. पुढचं झाड आहे लेमन ग्रास किंवा गवती चहा. आता गवती चहा बऱ्याच वेळा प्रत्येकाच्या घरात असतो, ज्याचा वापर चहामध्ये हा होत असतो. या गवती चहाचं जे काय तेल आहे तर ते काही असे नॅचरल प्रॉडक्ट आहेत तर त्यामध्ये ते वापरलं जातं आणि त्याचा देखील जो वास आहे तो देखील बऱ्याचशा डासांना त्या ठिकाणी आवडत नाही. त्यामुळे हे देखील एक छोटंसं रोप तुम्ही तुमच्या कुंडीमध्ये लावू शकता किंवा जर आवारामध्ये जागा असेल तर तुम्ही आरामात हे लावू शकता. यामुळे देखील मच्छर तुमच्या घरामधले पळून जातील, मच्छर आकर्षित होऊन तिथून आकर्षित होणार नाही, त्याकडे आकर्षित होऊन जागेवर त्यांचा खात्मा तिथल्या तिथे होऊ शकतो. पुढचं जे झाड आहे कडुलिंब. कडुलिंबाचं तेल हे डास पळवण्यासाठी खूप प्रभावी ठरतं. हे तेल त्वचेवर लावलं लावल्यानंतर डास चावत नाही, तेव्हा घरात कडुलिंबाचं झाड लावल्यास डास परत येण्याचा धोका अतिशय कमी होत असतो. यानंतर आहे फुलवर्गी वर्गीय झाड ते म्हणजे चमेली.
चमेलीच्या फुलाचा सुगंध खूप छान असतो, पण हा सुगंध आपल्याला डासापासून दूर ठेवतो. तेव्हा तुम्ही जर घरी एखादं चमेलीचं रोप किंवा चमेलीचं झाड जर त्या ठिकाणी लावलं तर किंवा तुम्ही चमेलीच्या फुलाचं तोरण जरी घराला बांधलं, हार जर लावला तरी देखील डासांवर याचा जबरदस्त रिझल्ट त्या ठिकाणी येत असतो. यानंतरचं एक झाड आहे रोजमेरी. आता रोजमेरी जे जे काही फुलं असतात निळ्या कलरचे, तर त्याचा देखील एक विशेष लाकडा, एक थोडेसे वाळलेलं लाकूड असतं, तर त्या लाकडासारखा वास त्याचा येत असतो. तर त्या विशेष वासामुळे देखील डास दूर पळून जातात. तेव्हा तुम्ही देखील घरामध्ये रोजमेरीचं रोप लावू शकता. तसेच रोजमेरीच्या झाडांच्या पानांना पाण्यात उकळून ते पाणी तुम्ही आजूबाजूला जरी शिंपडून दिलं तरी देखील याने डास हे घराबाहेर पळायला सुरुवात करत असतात. यानंतर आहे लसूण. तर लसूण हा देखील अतिशय प्रभावी उपाय डासांसाठी आज मितीला ठरलेला आहे. याला एक तेज वास असतो, उग्र वास असतो, तर तो वास देखील डासांना न वाढणार असतो. तो वास आत आल्यानंतर डासांना त्या ठिकाणी ते पळायला सुरुवात करतात. त्यामुळे छोटंसं लसणाचं रोप तुम्ही त्या ठिकाणी लावू शकता किंवा लसणाचं एक कूट करून त्याची हे करून एक थोडासा स्प्रे तयार करून देखील मारू शकता. आता यानंतर शेवटचा आहे मॅरीगोल्ड किंवा झेंडू. तर हा जो काही झेंडू आहे तर हा सुशोभनासाठी देखील आपण किंवा याच्या माळा वगैरे करून आपण जरी लावत असलो तरी याचा जो उपयोग आहे तर तो याच्यासाठी देखील होतो, डासांना पळवण्यासाठी. तुमच्या घरात लावलं तर घराचं सौंदर्य वाढेलच, पण घरातील माशा तसेच डासांना दूर पळवतो. हे फार कमी लोकांना माहीत आहे. आफ्रिकन आणि फ्रेंच हे झेंडूचे दोन प्रकार आहेत. दोन्ही वनस्पती मॉस्किटो रिपेलंट आहे. त्यामुळे झेंडूची पिवळ्या ते गडद केशरी लाल रंगाची जी काही फुलं असतात त्याचं रोप लावून तुम्ही डासांना दूर पळू शकतात. ही होती माहिती. कशी वाटली माहिती कमेंटच्या माध्यमातून कळवा. चॅनलला नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा.